तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपण बनवणार आहोत तुरी. तुरी कोणी कोणी खाल्ल्यात नक्कीच कमेंट करून सांगा. हे आपण गावाकडून आणलेल्या आहेत आणि ह्या रातभर अशा भिजू घातल्या होत्या. तर आपण बनवणार आहोत तुरी फ्राय. त्यासाठी बघा कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो, तर हे आपण सगळं टाकणार आहोत त्याच्यात. तर आपला व्हिडिओ बघत राहा. आपण लावू आता गॅस. ही ठेवली शेगडी,
शेगडी.
आपलं सॉरी कढई.
आपले तुरी भाज ना.
तर आपण ह्या तुरी कोणी कोणी खाल्ल्या तुरी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही गावाकडून आणलेल्या तुरी त्या रात्री भिजू घातल्या होत्या रात्रभर. तर खूप छान अशा फुगलेल्या आहेत त्या बघा. तर तुम्हाला मी नक्की दाखवतो, तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ. कढई गरम झाली, आपण जरा थोडंसं तेल टाकू. तर आपण आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, दिसतं का जरा तेल टाकलेलं कढईत? तर बघू शकताय आता पटापट पटापट आपण पहिला तुरी टाकू. म्हणजे तुरी जरा थोड्या फ्राय होतील. तेल थोडं गरम होऊ देऊ. गरम झालं तेल आपलं. तर आपण आता घेऊ कांदा टाकून, त्याला छान असं फ्राय करून घेऊ.
आता ते गॅसचं ते लावायचंय तिथं ठेवलंय.
चालेल का काय काय नाही होत त्याला,
लायटर साईडला करा ते.
प्लास्टिक आहे त्याला.
व्हिडिओ चालूच आहे. मी मला खाऊ घेतला.
त्याला पास्ता खायचा आहे. चालू का व्हिडिओ? आता टाकू टोमॅटो, म्हणजे छान प्रकारे असं सगळं फ्राय होऊन जाईल.
अरे तिथं आहे. मला पाणी द्या ना थोडं.
टाकू कोथिंबीर. व्हिडिओ पूर्ण बघत राहा आपला, मी नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मस्त खूप छान लागतं हे. तर बघा छान प्रकारे असं आपलं हे सगळं फ्राय झाले. आपण आता याच्यात टाकू तुरी. तर बघू शकता आपल्या तुरी वगैरे टाकून झालेल्या आहेत. छान प्रकारे असे याला फ्राय करून घ्यायचं. आता याच्यात टाकायचं आपल्याला थोडं मीठ. आपण चवीनुसार मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि आता याला छान प्रकारे फ्राय होऊ देऊ. भेटू आता आपले फ्राय झाल्यावर. तर आपल्या तुरी बघा झालेल्या आहेत, हे साधे झाले सोपे, म्हणजे ह्या नॉर्मल तिखट नाही येत आता. तर आपल्याला जर तिखट करायचे असतील तर मी ह्या टाकणार आहे मिरची मसाला पावडर. तुम्हाला जर तिखट हवे असतील तर तुम्ही पण टाकू शकताय.
कोणी पाठवलं?
टाका.
काय नाही होत.
आई बघ नाही कोणी पाठवलं तिथं.
तर मिरची पावडर टाकलं, छान असं हलवून घ्या. तर बघू शकताय छान असा कलर आलेला आहे.
कट जड झाला असलं.
हे बघा, मस्त कलर आलाय. घुगऱ्या झालेल्या आहेत आता, आपल्या घुगऱ्या झालेल्या आहेत आता. तुम्ही बघू शकताय खूप तिखट आणि खूप छान झाल्या. तुम्हाला दाखवतो मी.
इथं जवळ घ्या.
आपली डिश कुठे गेली बघू शकताय. बघ बघ, तिखट व्हायला का ते काय थोड्या असतात काय एवढ्या मोठ्या घुगऱ्या.